नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. जसे की सर्व प्रेक्षकांना माहीत आहे, नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस शौर्य सन्मानने आपण काही महत्वाकांक्षी, धाडसी आणि कर्तृत्ववान अशा महिलांचा सन्मान करणार आहोत. त्यातीलच एक नवदुर्गा आपल्यासोबत आहेत, ॲडव्होकेटविनया नागरे. नमस्कार ताई.
नमस्कार.
अं, विनयाताई या ॲडव्होकेट आहेत, वकिली क्षेत्र आहे त्यांचं आणि खूप छान अं, कार्य त्या इथे या माध्यमातून करत असतात. तर जाणून घेऊयात त्यांच्याच अ, कडून त्यांच्या या काही गोष्टी ख- यांच्या या खास मुलाखतीच्या माध्यमातून. अ, विनयाताई, सर्वात आधी तर नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. अ, हा, आपल्या प्रेक्षकांना आपली थोडीशी ओळख आपण करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
तुम्हालाही ताई. नमस्कार, मी ॲडव्होकेटविनया श्रीकांत बनसोड, माहेरचं नाव, आणि त्यानंतर दोन हजार अठरा नंतर मी सो ॲडव्होकेटविनया अमित नागरे नाशिककर झालेली आहे.
तुमचं बालपण कुठे गेलं आणि कसं गेलं?
माझ मी मूळची संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात जामगाव हे गाव, छोटंसं गाव आहे, तिथे माझा जन्म झालेला आहे आणि माझं संपूर्ण बालपण हे तिथेच गेलेलं आहे. त्याचप्रमाणे मी गंगापूरला शिक्षण घेतलेलं आहे आणि संभाजीनगर एम पी लॉ कॉलेजमध्ये मी लॉ विधी विभागाची पदवी घेतलेली आहे. माझी मास्टर डिग्री विधी विभागाची तीही संभाजीनगर एम पी लॉ कॉलेजमधूनच झालेली आहे. माझं कॉलेजचं शिक्षण हे मुक्तानंद विद्यापीठ गंगापूर या ठिकाणी आणि बाकीचं जे शालेय शिक्षण आहे ते श्रीमती राजाबाई माधवलालजी धूत कन्या प्रशाला गंगापूर या ठिकाणी झालेलं आहे.
आणि अ, माहेरचं मग लहानपणाचे छोटे मोठे काही अनुभव?
हां, मुळातच मी लहान असताना खूप अतिशय खोडकर होती आणि अतिशय वक्तृत्वाची आवड असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी सुरुवातीला मी पा शाळेपासूनच प्रत्येक स्पर्धेत भाग घेत होते. त्याचप्रमाणे डान्सिंग ही माझी आवडता छंद होता आणि तेव्हापासूनच मी प्रत्येक कार्यक्रमात, सांस्कृतिक शाळेतले असो, कॉलेजचे असो किंवा कोणत्याही प्रकारचे असो, त्या ठिकाणी मी स्वतः पार्टिसिपेट केलं आणि एक स्वतःच्या कर्तृत्वाला ओळख देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान.
ते वकिलीकडे मी कशी वळले त्या प्रकार सांगू शकते की माझी आई मला नेहमी म्हणायची, मी वकिली होण्यामागचं सगळ्यात मोठं क्रेडिट हे माझ्या आई वडिलांना जातं.
हा.
माझ्या आई, आमचं कोर्टासमोर दुकान होतं, माझे वडील स्वतः स्टॅम्प वेल्डर आहेत. तर माझ्या आईचं एक स्वप्न होतं की घरातलं कोणीतरी वकील व्हावं आणि माझं कर्तृत्व बघून तिने मला ती एक प्रेरणा दिली.
बरं.
आई आज ह्या जगात नाहीये, पण आई हे नक्कीच ऐकत असेल आणि तिच्यामुळे मी माझ्या या क्षेत्रात पदार्पण केलं.
बरोबर. खूप छान.
आणि ज्यावेळेस मी वकील झाले तर त्यावेळेस पूर्ण गंगापूर तालुक्यातली लेडीज ॲडव्होकेट दोन हजार दहाला मी एकटीच होते.
वा, खूप सुंदर.
त्यानंतर दोन हजार सतराला माझ्या दोन हजार अठराला माझी आई एक्सपायर झाली आणि दोन हजार अठरा नंतर दोन तीन महिन्यातच माझं लग्न ठरलं आणि मग मी नाशिककर झाले.
खूप सुंदर प्रवास तुमच्या वकिलीचा. म्हणजे अ, असं म्हणायला हरकत नाही की तुम्ही आज वकिलीमध्ये इतकं छान यश कमवलंय, तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जो क्रेडिट आहे ते तुमच्या आईला जातं. आणि आई वडिलांची प्रेरणा खरंच खूप आणि त्यांचे आशीर्वाद खरंच खूप मोलाचे असतात की त्यातूनच आपण घडतो.
अ, तर लग्नानंतरचा प्रवास कसा होता?
दोन हजार अठराला माझं लग्न झालं आणि त्यानंतर देवाने एक आई नेली, परंतु दुसरी आई दिली. माझ्या सासूबाई ह्या अतिशय प्रेमळ, माझे सासरे हे अतिशय प्रेमळ, दो एकदम व्यवस्थित कुटुंब मला मिळालं. काहीतरी माझी पूर्वजन्माची पुण्याई असेल म्हणून मी एकदम छान कुटुंबात आली आणि त्यातूनच माझी जी पूर्ण फॅमिली आहे, माझे मिस्टर, माझे सासू सासरे हे सदैव मला प्रोत्साहित करत असतात. आणि आज दोन हजार अठरा नंतर मी चार पाच वर्षामध्ये नाशिकमध्ये माझं नाव कमावले आहे, त्याचा मला अभिमान आहे.
खरंच खूप सुंदर. आणि अ, असं असतं ताई की आपण ज्या कुटुंबात आहोत त्या कुटुंबाचा आधार आपल्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा असतो आणि त्यावरच आपलं यश अवलंबून असतं. अ, मला असं वाटतं की या यशाच्या अ, तुमच्या गोष्टींमध्ये तुमच्या सासरच्या व्यक्तींचाही तितकाच मोलाचा वाटा आहे.
अगदी अगदी.
अ, ताई, अ, वकिली म्हटल्यानंतर की एक अ, भीती असते, म्हणजे वकिलीच तुम्ही करावी आणि अ, याचा हा प्रवास या संदर्भातल्या काही गोष्टी मला सांग विचारायच्या होत्या.
वकिली हा व्यवसाय खूप वेगळा होता.
हं.
बरेच जण वकील म्हणलं की घाबरतात आणि बऱ्याच जणांचा वकिली, हा हे वकील आहे त्याच्यामुळे चार हात लांब पण राहतात आणि ह्या गोष्टीचा एक मनाला स्वतःला एक अभिमान वाटतो की नाही, आज ॲडव्होकेट आहे, कायद्याचं नॉलेज आपल्याला आहे, कोणी आपल्यावर अन्याय करत असेल तर त्याला ठामपणे उत्तर देण्याची ताकद ह्या लेखणीमध्ये असते आणि ती आमची ही वकिलांची लेखणी असते.
हं. हां, हां. अगदी बरोबर.
कारण कायद्याचं नॉलेज असल्यामुळे आपण योग्य ठिकाणी योग्य न्याय देऊ शकतो. आजकाल सामान्य जनतेला कसा प्रश्न पडतो की जर केस आपण कोर्टात जातोय पण केस चालवणारा वकील तितका खरा आहे का, की तो कायद्याचा रक्षक नसून भक्षक बनला आहे का, किंवा तो फक्त पैशासाठी काम करतोय काय.
बरोबर.
वकिलीमध्ये एक अचिव्हमेंट महत्वाची असते. काही वकिली पैसा हा आपोआप मिळत असतो, लोक पैशासाठी वकिली करतात, परंतु पैशाबरोबर एक पॅशन म्हणून मी माझी स्वतःची वकिली करते.
बरोबर आहे.
आणि आतापर्यंत ज्या अशा बऱ्याचशा महिला आहेत की फी नाही म्हणून त्या कोर्टात गेलेल्या नाही, कौटुंबिक हिंसाचार त्यांच्यावर झालेला आहे, नवऱ्याने भरपूर त्रास दिलेला आहे, अशा महिलांचे एकही पैसा न घेता मी त्यांचे प्रश्न सोडवले, याचा मला खूप अभिमान आहे.
म्हणजे एक मग वकील म्हणून नाही तर मग एक समाजकार्य म्हणून तुम्ही देखील या अ, व्यक्तींकडे बघितलेलं आहे. अ, वकील म्हटल्यानंतर खूप सगळी आव्हाने असतात, खूप सगळे चॅलेंजेस असतात. तर ते चॅलेंजेस तुम्ही कशा पद्धतीने पार पाडलेत आणि वकिली क्षेत्रामध्ये येऊन तुम्हाला किती वर्ष झाली?
मला वकिली क्षेत्रात येऊन टोटल पंधरा वर्ष पूर्ण झालेले आहे. मी संभाजीनगर इथे स्वतः प्रॅक्टिस केली, वैजापूर, गंगापूर, श्रीरामपूर. त्यानंतर दोन हजार अठरा नंतर कल्याण कोर्ट असो, नाशिक असो, सटाणा, मालेगाव या ठिकाणी स्वतः मी प्रॅक्टिससाठी गेलेले आहे. आणि आव्हानं म्हणणार तर वकील असल्यानंतर स्पेसिफिक केस ही वकिलाकडे येत नसते, सगळ्या प्रकारच्या केसेस वकिलाकडे येतात. क्रिमिनल केस आली, क्रिमिनल केस आल्यानंतर जो आरोपी असतो त्या आरोपीच्या फेवरमध्ये जर एखादा राजकारणी असेल त्याच्या अगेन्स्टमध्ये जर केसचा निकाल लागला तीही भीती वकिलांना असते. पण ह्या सगळ्या संकट तर भरपूर येतात, पण संकट पार पाडून पंधरा वर्ष ह्या क्षेत्रात टिकणं सोपं गोष्ट नव्हती, पण ती मी स्वतः भगवंताच्या कृपेने, आई वडिलांच्या, सासू सासऱ्यांच्या आशीर्वादाने ते करते आणि पुढेही सतत करत राहील.
सोपं. बरोबर. म्हणजे वकिली त्यांची पंधरा वर्षापासून सुरू आहे. फक्त वकिली पंधरा वर्षापासून सुरू सुरू आहे असंच नाही, तर त्यांनी रात्रंदिवस त्याच्यामध्ये मेहनत घेऊन एक यशस्वी कारकीर्द केलेली आहे. अं, ताई, वकिली म्हटल्यानंतर स्पेसिफिक असे विषयांचं नॉलेज असावं असं वाटतं की जसं एक डीपमध्ये नॉलेज, एक त्याच्यामध्ये पण स्वतंत्र असे डिव्हिजन असतात. तर कुठल्या एका विषयाला अनुसरून तुम्ही वकिली क्षेत्र पूर्ण केलं आहे, जसं की स्पेशलायझेशन म्हणतो?
हां, माझं स्पेशलायझेशन हे क्रिमिनलमध्ये झालेलं आहे. ॲज अ माहेरी असताना मला क्रिमिनल लॉयर म्हणून जास्त ओळखायचे, परंतु नाशिकला आल्यानंतर इथं ठराविक केसेसच वकील हे क्रिमिनल लॉयर म्हणून ओळखलं. नाशिकमध्ये विनया नागरेला जास्त कोणी ओळखत नव्हतं, परंतु ज्या माझ्याकडे कौटुंबिक केसेस आल्या त्या केसेसमुळे आज माझे वेगळं नाव झालेलं आहे. फॅमिली लॉयर म्हणून आज लोक मला ओळखतात आणि फॅमिलीच्या केसेसमध्ये सगळ्या प्रकारे मी पूर्णपणे माझं योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ज्या पीडित महिला आहे, पीडित पुरुष आहे, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे.
म्हणजे फक्त महिलांना नव्हे तर पुरुषांना देखील न्याय मिळवून देण्याचा ताई पूर्णपणे प्रयत्न करत असतात. तर ताई, तुमच्याकडे केसेस येतात, एक आठवणीत असलेल्या काही केसेस आमच्यासोबत तुम्ही शेअर कराल?
हां, आता मी या ठिकाणी स्पेसिफिक नाव घेणार नाही. माझ्याकडं कौटुंबिक केसेस भरपूर येतात. आतापर्यंत एकशे सहा केसेस मी कौटुंबिक जिंकलेले आहे. परंतु विषय असा येतो की केसेस आजच्या दोन हजार बावीस कोरोनानंतर काय झालं की जे आपसातले पती पत्नीचे जे नात्याचा संबंध आहे तो बिघडलेला आहे. फक्त एकमेकांमध्ये जो भेद निर्माण झाला आहे ते फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून. मी सर्व प्रेक्षकांना हेच सांगू इच्छिते की जो विश्वास नात्यात पाहिजे तो विश्वास आत्ता राहिलेला नाही, म्हणून जास्तीत जास्त कौटुंबिक केसेस निर्माण झालेले आहे. त्याचबरोबर माझ्याकडे एक अशी केस आली की ते पंचवीस वर्षानंतर डिवोर्स घेणारे होते. जो व्यक्ती आहे ते आउट ऑफ असतात, म्हणजे भारताच्या बाहेर होणारे होते आणि त्यांचे केसेस मी हातात घेतल्यानंतर ज्यावेळेस मी त्या दोघांचं मीडिएशन केलं, दोघंही वेल एज्युकेटेड सुशिक्षित फॅमिली होती, परंतु ते पंचवीस वर्षानंतर मुलगा त्यांच्या लग्नाला, मुलगी लग्नाला असताना ते डिवोर्स घेणार होते. त्यांच्यामध्ये जे कारण होतं डिवोर्स घेण्याचं ते मला जे कळलं आणि त्यामध्ये मी दोघांचं समुपदेशन केलं. एक वकील म्हणून नाही तर एक स्त्री म्हणून मी त्यांचं कुटुंब कसं वाचवेल याचा विचार केला आणि त्या दोघांना समोर बसून त्यांचं मीडिएशन केलं आणि आज ते दोघंही सुखात नांदत आहे. आणि त्यांचा जो डिवोर्स होणार होता, जी कोर्टात मी स्वतः केस दाखल केली होती, ती केस मी डिस्पोज करून आज ते दोघं एकत्र नांदत आहे आणि आज त्यांची जे मुलं मला आशीर्वाद देतात हे माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
खरंच ह्या गोष्टी अगदी भयानक आहेत की कुठल्या तरी एखाद्या गोष्टीचं इतकं मोठं स्वरूप होतं आणि त्याच्या कौटुंबिक जीवनावरती त्याचा परिणाम होत असतो. आणि अशा वेळेस तुम्ही तुमचा वकिली पेशा थोडासा बाजूला ठेवून तुमच्या अनुभवाच्या जोरावर त्यांचं समुपदेशन करत आहात, त्यांचं काउन्सिलिंग करत आहात. खूप छान कार्य तुम्ही करत आहात. म्हणजे हे खरंच मोलाचं आहे की तुम त्यांच्या कुटुंबाचा तुम्हाला तो आशीर्वाद मिळतो आहे. म्हणजे वकिली म्हटल्यानंतर फक्त केसेस लढण्यासाठीच येतात असं काही नाही, तर ताईचा त्या केसकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्णपणे सकारात्मक असतो. तर ताईंच्या दृष्टिकोनातून एक कुटुंब वाचवणं हे जास्त महत्त्वाचं त्यांना वाटलं.
अगदी बरोबर.
ताई, की वकिली म्हटल्यानंतर की खूप कायद्यांचं ज्ञान असावं लागतं, एक ज्ञानाचा भांडार आपल्याकडे असतो. तर तुम्ही पंधरा वर्ष यशस्वी वकिलीचा व्यवसाय सांभाळत आहात आणि या अनुषंगाने खूप सगळ्या क्षेत्रांमध्ये, विविध संस्थांमध्ये, शाळांमध्ये किंवा काही विशिष्ट अशा गटांमध्ये जाऊन तुम्हाला समुपदेशन करण्यासाठी इन्व्हाइट केलं असणार आहे किंवा त्या तिथे मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं असेल, कुठल्या गोष्टीचं तरी प्रशिक्षण देण्यासाठी बोलवलं असेल किंवा व्याख्यान देण्यासाठी बोलवलं असेल, तर त्याचा एकंदरीत तुमचा अनुभव कसा आहे आणि काय स्वरूपाचं व्याख्यान किंवा तुम्ही त्यांना तिथे मार्गदर्शन केलेलं आहे?
हा, बऱ्याचदा काय होतं की शहाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये असं म्हटलं जातं.
बरोबर.
आणि त्यामध्ये काय विषय असा होतो की वकील म्हटलं की सगळ्यांना आता जे इन्स्टिट्यूटमध्ये जे क्लासेस घेतले जातात त्या ठिकाणी मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी बोलावलं की तिथल्या मुलांना मार्गदर्शन करावं की वकील व्यवसाय का निवडावा. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस माझं व्याख्यान झालं तर व्याख्यान झाल्यानंतर जिथ जे मुलं की इंजिनिअरिंग, डॉक्टर ह्या क्षेत्रात जाणार होते त्या क्षेत्रातले बरेचसे जवळपास पन्नास टक्के मुलं म्हटले की नाही मॅडम आता आम्ही वकिली क्षेत्रात जाणार. की का वकिली व्हायचंय, स्वतःवर अन्याय होतोय तरी सुद्धा तो अन्याय मला स्वतः तो थांबवता आला पाहिजे यासाठी वकील व्हायचंय. बऱ्याचदा ठिकाणी संस्थांमध्ये ज्यावेळेस बोलवलं जातं त्यावेळेस महिला सक्षमीकरण की एक पुरुष घरात महिलावर अत्याचार करतोय, असं नाही की महिलाच वरती अत्याचार, पुरुषावर सुद्धा एक महिला अत्याचार करते की थोडक्यात झालं की तिचे अनैतिक संबंध बाहेर असतात, परंतु सुद्धा त्या ठिकाणी पुरुषांना अन्याय केला जातो. तसेच त्याच प्रकारे पुरुषांचेही असतात, पण अनैतिक संबंध ठेवून तुम्ही घरातल्या आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाला जी अर्धांगिनी म्हटलं जातं तिला फसवत असतात, आपण स्वतःला फसवतो. आणि ह्या सगळ्यामध्ये सक्षमता कुठेतरी स्त्रियांमध्ये आली पाहिजे म्हणून महिला सक्षमीकरणावरती विविध ठिकाणी व्याख्यानासाठी बोलवलं जातं.
खूप सुंदर, म्हणजे खूप छान असं मार्गदर्शन तुम्ही तुमच्या समोर असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला देत असतात. ताई, तुमच्या बोलण्यातनं तर हे तर खरंच प्रखरतेने जाणवत आहे की कुठलीही केस तुमच्याकडे आल्यानंतर त्यावरती तुम्ही खूप छान असं सखोल अभ्यास करतात, म्हणजे खरंच यामध्ये किती तथ्यता आहे आणि एक प्रामाणिक व्यवसाय तुम्ही सुरू ठेवलेला आहे. फक्त केस आपल्याकडे आली आहे आणि ती आपल्याला लढायची आहे हे नसतं, तर त्याच्यामध्ये खरं खरेपणा किती आहे, खरंच त्या व्यक्तीवरती अन्याय होतो आहे का, की ती व्यक्ती खोटं बोलते आहे, यावर ती केस घ्यायची की नाही असं ताई ठरवत असतात.
अगदी बरोबर.
बरोबर?
हा, अगदी बरोबर.
मोस्टली काय होतं की ज्यावेळेस एखादी केस आली आणि जर ती लिगल नोटीसवरती केस जर नोटीस, मोस्टली केसेसची सुरुवात ही नोटीसवरती होती. मी ज्यावेळेस एखाद्या पक्षकाराला नोटीस पाठवते, मग तिकडून समोरून रिप्लाय आला तर मी कोर्टात केस दाखल करण्याच्या आधी दोन्ही पक्षकारांना माझ्याकडे बोलवते. त्यातून जर समुपदेशन होत असेल तर बऱ्याचदा काय होतं की नोटीसमधूनच कुटुंब नांदायला गेलेली आहेत, महिला नांदायला गेलेली आहे आणि त्यामुळे दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर छोट्या छोट्या क्षुल्लक कारणावरून ते डिवोर्स पर्यंत गेलेले असतात. हा, बऱ्याचदा कारण विकोपाला जर गेलं तर त्या ठिकाणी मी स्वतः म्युच्युअलमध्ये डिवोर्स पिटिशन फाईल करते. परंतु बऱ्याचदा काय होतं की कोर्टाच्या बाहेरच समुपदेशन होतं आणि माझं स्वतःचं एक तत्व आहे की मी जेवढं जास्तीत जास्त केसेस कोर्टाच्या बाहेर कशा मिटवेल, कारण कोर्टात कसं होतं की त्या पक्षकाराचा वेळ जाणार, पैसा जाणार आणि मनस्ताप होतो तो वेगळा. मी वकील म्हणून जरी असते तर एक स्त्री म्हणून मी स्वतः एक आई आहे, एक सून आहे, एक पत्नी आहे, एक मुलगी आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हा निर्णय घेते की एका कुटुंबात एखादी घटना घडली तर पूर्ण कुटुंब बर्बाद होतं आणि डिस्टर्ब होतं. ते होऊ नये म्हणून मी कोर्टाच्या बाहेर केसेस मिटवण्याचा प्रयत्न करते.
खूप छान. म्हणजे एकंदरीतच तुमच्या वकिली व्यवसायावरती आपण जे बोललो आहोत त्यातनं खूप छान माहिती ताईंकडनं आपल्याला मिळाली आहे. एकतर तुम्ही कायद्याच्या अंतर्गत राहून म्हणजे कायद्याला अनुसरून कामे करा आणि त्यानुसारच वागायलाही शिका, जेणेकरून तुम्ही अडचणीत सापडणार नाहीत. असं म्हणतो की का शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये, पण त्याआधी तो विचार केला गेला पाहिजे की आपण ही पायरी चढायला नको आहे आणि तसंच अनुसर अनुकरण आपण ठेवलं पाहिजे. असं त्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला केलं आहे. कौटुंबिक समस्या ज्या आहेत त्यावरती त्यांनी चर्चा केलेली आहे. समुपदेशन करताना त्यांनी कशी काळजी घेतली, कसं कुटुंब विभक्त होऊ नये याची काळजी घेतली, या सगळ्या गोष्टींवर त्यांनी खूप छान असं मार्गदर्शन आपल्याला आणि आपल्या प्रेक्षकांना केलेलं आहे वेगवेगळी उदाहरणे देऊन. ताई, वकील व्यवसाय तर तुम्ही सांभाळत आहात, पण त्यासोबतच आम्हाला माहीत आहे की तुम्ही समाजकार्य देखील सुरू ठेवलेलं आहे किंवा वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रांमध्ये आहात किंवा दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टींमध्ये कार्यरत आहात, तर त्या अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत?
अगदी. मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेना विधी विभागाचे शहर अध्यक्ष आहे. विधी विभागात जनहित आणि विधी विभागात जोडण्याचा एक कोणत्याही प्रकारचं राजकारण किंवा निवडणुका लढवणं हा माझा उद्देश नाही. एक फक्त ज्या जनहित कक्षाकडे ज्या केसेस येतात आणि जनहितकडे अशाच केसेस येतात की ज्या महिलांकडे पैसे नाहीत, ज्या पुरुषांकडे पैसे नाहीत, त्यांच्यावर अत्याचार अन्याय झालेला आहे, त्या केसेस आल्या की त्या विधी विभागाच्या मार्फत सोडवल्या जातात. म्हणून मी गेल्या दोन हजार बावीस पासून ते काम करत होते आणि त्या कामाची अचिव्हमेंट म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडनं मला आज शहराध्यक्षाचं पद मिळालेलं आहे.
खूप खूप अभिनंदन ताई.
धन्यवाद.
आणि समाजकार्यासाठी ज्या संस्था आहेत त्या
हा, सगळ्यात पहिलं म्हणजे समाजकार्य, तर आपण ज्यावेळेस या समाजात जन्माला घेतो तर या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही पहिली संकल्पना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे समाजकार्याचा वारसा मला माझ्या माहेरकडनंच मिळालेला आहे. माझी आई पण खूप मोठी समाजसेविका होती. माझे वडील आजही समाजासाठी भरपूर काम करतात. त्याचप्रमाणे माझे सासू सासरे आणि माझ्या स्वतः सासूबाई पण ह्या गायत्री परिवाराच्या ट्रस्टी आहेत. माझे सासरे ही ज्योतिषशास्त्र आहे, परंतु तेही ज्योतिष विषय लग्न विशारद झालेले असल्यामुळे ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये एकही पैसा न घेता ते जे कोणाच्या लग्नाच्या समस्या असतात ते करतात. तर ह्या सगळ्यांच्या गुणातून मीही तो अनुभव घेत होते आणि त्यातून मी समाजकार्यासोबत, मनोमानसी संस्थेसोबत सुरुवातीला जोडल्या गेले आणि त्यातून मी आज अनेक संस्थांसोबत जोडलेली आहे. त्यातच म्हणजे दोन हजार आठ पासून युवा धर्मेंद्र गुरुकुलम चॅरिटेबल ट्रस्ट ही स्वतः माझ्या सासऱ्यांनी संस्था ओपन केलेली आहे, स्वामी ईश्वरानंद यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि त्या संस्थेच्या अंतर्गत एकशे सोळा मुलांना त्यांनी दत्तक घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चार ब्रांचेस आहे. एक जळगाव, ऋषिकेश, हरिद्वार, नागपूर आणि चौथी ब्रांच नाशिकला गेल्या दोन हजार दोन वर्षापासून आम्ही चालवतो, त्याचे मी डायरेक्टर आहे.
खूप छान समाजकार्य ताईंचं सुरू आहे, राजकीय क्षेत्रात सुरू आहे. अ, या सगळ्या क्षेत्रांसाठी आणि इथे चालू असणाऱ्या सर्व कार्यांसाठी अ, शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने ताईंना खूप खूप शुभकामना. अ, आणि अ, एक जाता जाता शेवटचा प्रश्न, एखादं स्वप्न असं बाकी असेल तर ते कुठलं स्वप्न असं आहे की ते पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटतं?
हा, एका स्त्रीचं एक स्वप्न असतं की घर असावं, बंगला असावं, गाडी असावी. परंतु माझ्या आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि माझ्या पुण्यकर्माने म्हणा किंवा माझ्या सगळ्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने आज माझ्याकडे स्वतःची गाडी आहे, बंगला आहे, सर्व आहे. हा एक स्वतःचं स्वप्न आहे की एक वकिली व्यवसायात खूप मोठं नाव करायचं आहे आणि पुढे जायचं आहे आणि हातून जेवढी होईल तेवढी जनसेवा करायची आहे.
खरंच खूप छान स्वप्न आहे. म्हणजे मला कुठेही काही नको, फक्त जे क्षेत्र माझं सुरू आहे त्यातून माझ्या हातून चांगलं चांगलं आणि चांगलंच घडू देत आणि त्यातूनच मी मोठी होऊ देत. थोडक्यात काय तर माझ्या कार्यातून मला सिद्ध व्हायचं आहे. तर ताई, तुमच्या ह्या निस्वार्थ भावनेला आई जगदंबा लवकरच पूर्ण करणार. नवरात्र उत्सव सुरू आहे, आई जगदंबा आपल्या चराचरात वास करते आहे, तर ती तुमच्या या स्वप्नाला नक्कीच पूर्ण करणार आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या पंखात बळ भरणार. अं, ताई, अं, तुमच्याशी हा खास संवाद साधताना खूप छान वाटले आणि खूप छान आनंद देखील झाला की आपण अशा व्यक्तीशी चर्चा करतोय की ती स्वतःच आत्म आतूनच एक दुर्गा आहे अं, की जी समाजातल्या अं, अन्यायाविरुद्ध लढते आहे. याच गौरवपूर्ण गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला नवदुर्गा दोन हजार पंचवीसने लवकरच सन्मानित करणार आहोत. शौर्य रणरागिणीच्या वतीने मी तुमचे पुन्हा एकदा अं, आभार व्यक्त करते आणि पुढच्या सर्व भा- भावी वाटचालीसाठी तुम्हाला अं, शुभेच्छा देते.
Thank you so much.
धन्यवाद.
धन्यवाद.